लोकसभा निवडणुकीवर प्रचाराचे ठाकरे गटाची सुरुवात लोकसभा निवडणुकी कोणत्याही क्षणी जाहीर होईल ठाकरे गटाकडून अनंत गीते यांची उमेदवारी जवळपास निश्चित झाली आहे त्यामुळे ठाकरे गट जोरदार तयारीला लागला आहे माणगावमधील युवा नेतृत्व रोहित पार्थी यांच्या तहसील कार्यालयाजवळ जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते लोकसभा समन्वयक संजय कदम जिल्हा प्रमुख अनिल नवगडे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले आजपासूनच अनंत गीते यांच्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात झाली आहे यावेळी अनंत गीते यांनी सुनील तटकरे यांना लक्ष करत जोरदार टीका केली आणि खुले आव्हानही दिले हिंमत असेल तर सुनील तटकरे यांनी माझ्या विरोधात निवडणूक लढवावी काय परिस्थिती होईल ते बघा असे आव्हान यावेळी दिले आहे काय त्यांची अवस्था होते ते बघा जो सर्वे केलाय भाजपने सर्वे केलाय त्या भाजपच्या सर्वेने जाहीर केलाय की जर तटकरेना उमेदवार दिली तर तटकरे एक लाख वीस हजार मताने हरते हा भाजपचा सर्वे आहे आणि म्हणून मग ते सांगताय अरे ही हरवायला कशाला सीट द्यायची ही सीट हरायला का द्यायची मग त्याला विचारलं म्हणजे एक लाख वीस हजाराने भाजपने जर उमेदवारी तडकड न दिली तर तडकडे हरणार आहेत मग ही जर भाजपला दिली तर ते म्हणजे आम्ही फक्त ऐंशी हजाराने हरणार आहोत तर ते सुद्धा आम्ही जिंकणार तर नाही म्हणत पण आम्ही फक्त ऐंशी हजाराने हरणार होत आणि ते एक लाख वीस हजारने हरणार आहेत मग त्यांना कशाला तेव्हा त्यांच्या पाट्या त्यांच्या चालू द्या कोणी कुणाला बात करायचं ते करू द्या जो पण त्यांचा जीवन राहील त्याच्याबद्दल म्हणून नंतर आज चर्चा करण्याची काय आवश्यकता नाहीये आज माझा पूर्ण विश्वास आहे या रायगडच्या जनतेवर रायगडच्या मतदारांवरती त्या माता भगिनी शेतकऱ्यांवर मानवांवरती भगिनीवरती आपल्या युवकांवरती तरुणांवरती विद्यार्थ्यांवरती विद्यार्थींवरती माझा पूर्ण विश्वास आहे रायगडच्या जनतेनं निर्धारित केलेला आहे निर्णय घेतलेला आहे रायगड लोकसभा मतदार संघाचे भारतात ते आनंद तिथेच होणार आहे आज da